नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईकडे स्वीटीला सांगतायत की एवढ्या एवढ्या ऑफ व्हाईट रंगाच्या पिशवीत होते दीड लाख रुपये. तर स्वीटी विचारते ते पंपरूममध्ये कसे काय सापडले असं विचारल्यानंतर आई म्हणताय तेच तर कळायला मार्ग नाहीये. ती वर्षा तिथे मिरच्या शोधायला गेली डब्यामध्ये आणि तिथे तिला सापडले पैसे. तर स्वीटी पण म्हणते कमाल आहे. आणि स्वीटीला काहीतरी आठवतं आणि ती म्हणते आई कुठल्या रंगाच्या पिशवीत म्हणाला तुम्ही? तर आई म्हणतात ऑफ व्हाईट रंगाची होती. आणि मग स्वीटीला काहीतरी आठवतंय बघा प्रेक्षकांनो. स्वीटीला आठवतंय की ते पैसे मकरंद भरत होता बॅगेमध्ये, ते सगळा प्रसंग तिला आठवतोय. आणि आता ती बघा कशी बघते. आता पैसे तर मकरंदने भरलेले तिला दिसलेले आहेत. आता बघा पुढे काय घडतंय ते सांगते का स्वीटी हे कळेल आपल्याला. स्वीटीला ते आठवल्यावर ती म्हणते आई एकच मिनिटात आले आम्ही आणि प- पळत जाते. तर प्रेक्षकांना आई जेव्हा पाठीमागे बघतात ना तेव्हा आत्याबाईंना त्या दोघींचं बोलणं ऐकताना दिसतात. आणि मग आई एकदम म्हणतात वंस तुम्ही, आत्याबाई लगेच हसतात. आणि मग आई विचारतात काय हवंय का तुम्हाला? तर आत्याबाई म्हणतात नाही नको नको, अगं काय झालं ते मी गणपतीचं मंदिर कुठे आहे असं विचारतात. तर आई म्हणतात आपल्या कॉलनीच्या बाहेरच आहे, तुम्ही असं बाहेर पडलात ना की उजव्या हाताला गेलात की आहे. तर आत्याबाई म्हणतात जाऊन येते हा मी, असं म्हणून ना तिकडे निघून गेलेत बरं का देवळात जाण्यासाठी. आणि मग आई मात्र विचार करतात. आता बघूया पुढे काय घडतंय ते. तर इकडे प्रेक्षकांना बघा समीर अजूनही विचार करतोय की त्या पैशांचं करायचं काय. डावीकडे गेलं तर पोलीस स्टेशन आहे. आणि मग त्याला आठवतं आणि आईने सांगितलं असतं की ते पैसे पोलिसात देऊन नेऊन दे. तर बाबांचं बोलणं आठवतं समीरला परत. उद्या आपण नारडाबाईचे पैसे देऊ शकलो नाही ना तर आपण एक वेळ रस्त्यावर येऊन राहू, पण खरेपणाचे झेंडा असा फडकत राहिला पाहिजे हे बाबा बोलले असतात ते आठवतंय. तर समीर इकडे विचार करतोय आपण हे पैसे काय कोणी म्हणजे चोरले नाहीयेत, कुणाचे पैसे, पैसे ठेवलेले सापडलेत, कुणाचे आहेत काय आहेत कदाचित माहिती नाहीये, कदाचित देवाने आमच्याच मदतीसाठी पाठवले असतील हे पैसे आणि ती मदत का नाकारायची असं त्याचा विचार चाललाय. तर इकडे प्रेक्षकांनो घमंडे सांगतायत नारडाबाईंना हा मकरंद किल्लेदार एवढा बिथरलेला मी पहिल्यांदाच बघतोय, नाहीतर कायम ना तोऱ्यात असायचा, तोऱ्यात असायचा एकदम बढिया, म्हणजे मी म्हणजे कोण असं वाटायचं. तर नारडाबाई विचारतात आणि आता? तर घमंडे सांगतात त्याची आता ना पाचावर धारण बसली आणि त्या ऑडिटचा घोडा आपण त्याच्या मागे लावले ना आपण, त्यामुळे त्याची वाटच लागली. एवढासा चेहरा करून सारखा मला विचारत असतो की ऑडिटचं काम कधी संपणार आहे असं म्हणून, आणि मग काही आपण अडकणार तर नाही ना असं म्हणून विचारत असतो सारखा. आणि घमंडे आणि दुर्गादेवींना हसायला लागतात जोरजोरात. दुर्गादेवी म्हणतात घमंडे किल्लेदार कुटुंबाची वाट लागलेली मला बघायची आहे. आणि कसं आहे ना घमंडे, किल्लेदार कुटुंबातल्या प्रत्येक माणसाच्या खोड्या थोड्या बहुत मला आता कळालेल्या आहेत, त्याची माहिती झालेली आहे असं दुर्गादेवी सांगतात घमंडेंना. ते शुभा स्वीटी त्या तर पहिल्यांदाच भेटून गेल्या आपल्याला, आणि शुभा आणि स्वीटी तशा प्रामाणिक आहे नाही असं विचारतात. आणि त्यानंतर यशवंत किल्लेदार ते काय प्रामाणिक आहेत नाहीत नाही माहिती नाही, ए पण एकदमच बुळबुळीत माणूस आहे तो. त्यानंतर हा मकरंद किल्लेदार एक नंबरचा हावरट माणूस.
कुणास ठाऊक हा स्वतःच्या मनामध्ये कसले गैरसमज बाळगून राहिलाय तो. तर घमंडे पण म्हणतात हो ना मॅडम, त्याला कसला माज आहे काय माहिती. तर घमंडेंना लगेच दुर्गादेवी म्हणतात उतरूया आपण, उतरवूया आपण, त्याचा माजही आपण उतरवूया. हा व्हिडिओ गेम असतो ना, व्हिडिओ गेम घमंडे, तर तसाच आपण आता काय करायचं, मला या व्हिडिओ गेम वाटायला लागलाय. म्हणजे कसं आहे ना, त्याची सगळी बटणं आता माझ्या हातात आहेत असं दुर्गादेवी म्हणतायत आणि फक्त एक सोडून म्हणतात नाही म्हणजे काय आहे, अजून त्याची भीड चाललेली आहे. तर घमंडे विचारतात कोण, तर दुर्गादेवी म्हणतात थोरला मुल-, मुलगा समीर किल्लेदार, त्याचा अजून काही कळत नाहीये, तर घ-, तो भेटल्यानंतर कळेल की त्याचं बटन कुठे दाबलं की आपलं काम होऊन जाईल वगैरे असं. आणि तेवढ्यात प्रेक्षकांना ना द-, दरवाजावर नॉक होतं, येस कम इन असं विचारतात. तर त्याच्यानंतर ते पिऊन विचारतात आणि म्हणतात मॅडम ते समीर किल्लेदार आलेत बाहेर. आणि मग दुर्गादेवी आणि घमंडे असे काय असं म्हणून बघायला लागतात. तर समीर किल्लेदार आणि मग घमंडे म्हणतात नाम लिया और समीर हाजीर असं म्हणून ना हसायला लागतात बघा ही दोघं पण. आणि आता बघा प्रेक्षकांनो काय घडणार आहे ते. घमंडे घमंडे आता या ठिकाणी आणखीन काहीतरी मागितलं तरी ते आपल्याला मिळालं असतं नाही. तर घमंडे पण म्हणतात हो मॅडम खरंच. तर मग त्याच्यानंतर दुर्गादेवी विचारतात काय रे काय काम आहे, बोलले का ते? तर पिऊन सांगतो नाही मॅडम काही म्हणाले नाहीत. तर ठीक आहे जा त्याला पाठवून द्या असं म्हणून सांगतात. आता तो पिऊन ना निघून गेलाय बघा प्रेक्षकांनो. आता बघा पुढे कशी स्टोरी फिरणार आहे ती, शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. समीरने केलेली चूक म्हणा किंवा समीरने जे काही पाऊल उचलले ते किती महागात पडणार आहे आणि त्याच्यावरून येणारं मोठं वादळ घडणार आहे ते बघतच राहा काय काय घडतंय ते तुम्ही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट सुद्धा करा. तर आता समीर आलाय घम-, केबिनमध्ये. दुर्गादेवी विचारतात काय हो तुम्हा किल्लेदार कुटुंबातल्या कुणालाही कुणाच्या ऑफिसमध्ये जाताना अपॉइंटमेंट घेऊन जायची पद्धत असते हे माहिती नाहीये का? तर समीर बघा कसा बघतोय त्यांच्याकडे आणि मग तो काय म्हणतो बघा, देता का मग अपॉइंटमेंट? नाही म्हणजे तुम्हीच देता की बाहेरून घ्यायची आहे कुणाकडून असं विचारतो. तर घमंडे बघत बसतात. तर दुर्गादेवी म्हणतात आलाच तर बसा. तर घमंडेला आणि दुर्गादेवींना बघून समीर म्हणतो लक्ष्मी घेऊन आलोय तुमच्यासाठी असं म्हणून. काय आहे, माझा सख्खा भाऊ मकरंद किल्लेदार इथे काम करतो, त्यामुळे मला असं वाटलं होतं की मला तरी अपॉइंटमेंटची गरज भासणार नाही, पण ठीक आहे, तर तुमचं काय काम आहे ते बोला आधी असं दुर्गादेवी म्हणतात. तर घमंडे आणि दुर्गादेवींसमोर ना समीर ते पैशांची बॅग ठेवतो आणि म्हणतो नाही काम एवढंच आहे की आमच्या घराचे जे काही पैसे आम्ही देणं लागतो तुम्हाला त्यातले दीड लाख रुपये मी इथे तुमच्या समोर ठेवलेत असं समीरने सांगितल्यानंतर दुर्गादेवी त्या पैशांकडे आणि घमंडेकडे आणि समीरकडे बघत राहतात. समीर म्हणतो हळूहळू पैसे बाकीचे आम्ही देत राहतोच असं म्हणून आणि लवकरच आमचं घर तुमच्याकडून परत मिळवून घेऊ असं सांगतायत. तर घमंडे बघा कसा शॉक होऊन बघतोय समीरकडे. समीर लगेच हात वगैरे जोडतो, रिसीट पण तुम्ही द्याल की बाहेरून घ्यायची असं सगळं विचारतोय समीर. तर दुर्गादेवी म्हणतात बाहेरून घ्यायची, म्हणजे हातानेच त्याला सांगतात. मग समीर तेवढे पैसे ठेवतो आणि तिकडनं निघून जातो बरं का प्रेक्षकांना. आणि दुर्गादेवी मात्र घमंडेकडे बघत विचार करतात काय डाव आहे कळेल तुम्हाला, बघा शेवटपर्यंत.
तर आता इकडे मिताली चक्क दिसते आज बऱ्याच दिवसांनी आपल्याला. ती येते सीमाजवळ आणि म्हणते, वहिनी अगं तू काही मूर्ख आहेस का, एवढे पैसे सापडले होते आणि तू चक्क म्हणालीस पोलिसांकडे नेऊन द्या. तर सीमा म्हणते, अगं मी फक्त म्हंटल ग की आपण यात अडकायला नको ग, पण लगेच आई म्हणाल्या की पोलिसात नेऊन देऊया. तर अशी मिताली म्हणते, आई पण ना लक्ष्मी आली तरी एवढी म्हणाल की नको नको मला एवढी नको, मला कंबर तोड मेहनत द्या असं म्हणेल. तर सीमा पण म्हणते, हो ना, काही काही लोकांना ना त्याच्या चांगलपणाचा जास्तीच गर्व असतो, असं सगळ्या दोघींचं बोलणं खुसूर खुसूर चाललंय. मिताली बरोबर पैसे आल्यावर आली बघा प्रेक्षकांना, असो बघू पुढे काय होतंय ते. तर समीर आला आता, सीमा पण तोच प्रश्न विचारते की तू देऊन आलास का पैसे, आणि तो पण आई पण तिकडनंच विचारतात तू पैसे देऊन आलास का. तर समीर काय म्हणतो बघा की योग्य ठिकाणी पैसे पोचते झालेत. मग आई म्हणतात चला बरं झालं बाई, काय म्हणाले काय पोलीस असं विचारतात. तर समीरना त्यांना म्हणतो सांगतो मी, आलोच जरा असं म्हणून तिकडनं निघूनच जातो बरं का डायरेक्ट. तर आई समीर पण सीमा पण म्हणते कसा आहे हा, मी याला विचारणार होते की पोलिसांनी काही लिखापडी करून घेतली का नाही वगैरे त्या पैशांबद्दल. आणि आई प्रेक्षकांना सीमाकडे बघत राहिलेत. आता बघा कसा पुढे काय घडणार आहे ते. तर हे नाही मिस्टर घमंडे नाही असं म्हणून दुर्गादेवी उठलाय तिकडनं, यांचे पैसे फेडायचा वेग वाढला आहे असं दुर्गादेवी म्हणतात. तर घमंडे काय करतात बघा, तेवढ्यात ती पैशाची पिशवी उचलून ना पैसे मोजतायत बघतायत. दुर्गादेवी म्हणतायत तिकडे हा बंगला घेण्यासाठी मी तो सौदा केलाय आणि आता तिच्याशी तो सौदा केलाय आणि यांचा पैसेचा वेग तर वा-, वा-, वाढत चाललाय. हे बोरतळचं घर त्यांनी जर सोडवून घेतलं ना तर ते घरही जाईल आणि हे घर सुद्धा मिळणार नाही, ही प्रॉपर्टी सुद्धा आपल्या हातून जाईल. ओ नो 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 नो. तर लगेच ना घमंडे म्हणतात एक मिनिट मॅडम, एक मिनिट मॅडम थांबा. तर दुर्गादेवी विचारतात काय झालं, तर घमंडे म्हणतात इथे ना काहीतरी वेगळाच गेम दिसतोय मला. तर दुर्गादेवी विचारतात म्हणजे, तर घमंडे म्हणतात मॅडम हे आप-, हेच पैसे आहेत की जे आपण मकरंद किल्लेदारला आपण लाच म्हणून दिले होते. तर दुर्गादेवी विचारतात कशावरून, तर घमंडे म्हणतात हे बघा ना ही तीच पिशवी आहे. तर दुर्गादेवी म्हणतात कमाल आहे तुमची, अशा एकसारख्या कितीतरी पिशव्या असू शकतात. तर घमंडे म्हणतात हो मॅडम, पण हे बघा एकाच सिरियल नंबरच्या नोटा असू शकत नाहीत ना. तर दुर्गादेवी विचारतात काय, तर घमंडे म्हणतात मॅडम मी डोकं लावलं होतं, मी प्रिकॉशन म्हणून ना तर त्या नोटांचे पैसे काढून ठेवले होते सिरियल नंबर मॅच करण्यासाठी, हे बघा असं म्हणून ते दाखवतात, हे सिरियल नंबर आणि हा सिरियल नंबर किती सेम आहेत बघा असं म्हणून दाखवतायत ते घमंडे आता. आणि बघा प्रेक्षकांनो दुर्गादेवी लगेच आता काय करणार आहे, तर दुर्गादेवी म्हणतात ओ my God घमंडे म्हणजे ही माणसं आपल्याशी गेम खेळतायत. तर, तर घमंडे म्हणतात त्या मिक-, मकरंद किल्लेदारला अडकवण्यासाठी आपण त्याला इकडे लाच देतोय आणि त्याच्याच घरातले तेच पैसे आणून आपल्याला परत आणून देतायत. घमंडे विचारतायत दुर्गादेवींना असं तर नसेल ना मॅडम की त्यांच्या घरातले सगळे मिळालेले आहेत आणि आपल्याला मकरंद हा आपल्या समोर येऊन नाटक करतोय. तर दुर्गादेवी म्हणतात असं जर का असेल ना तर घमंडे या सगळ्याची फार मोठी किंमत त्यांना भोगावी लागणार आहे. किल्लेदारांच्या अख्ख्या घराला घराण्याला मी मोजायला लावेल असं सांगतायत आता बघा, तीही लगेच असं म्हणतायत. तर इकडे समीर आता रूम मध्ये आलाय, तर सीमा त्याच्या पाठीमागून येते आणि विचारते काय बघा.
समीर ऐक ना, तू सगळे पैसे पोलिसांना the less का रे? तर समीर सीमाकडे बघत हो असं म्हणतो आणि सीमा म्हणत असते अरे सगळे पैसे पोलिसांना द्यायची काय गरज होती, थोडे आपल्याला काढून ठेवायचे ना, पोलिसांना थोडी माहिती होतं की त्यात किती पैसे आहेत. तर समीर म्हणतो तो जेव्हा हेच मी बोलत होतो, सगळ्यांना सांगत होतो की ती नारडाबाई आहे, तिला ते दीड लाख रुपये देऊया, तेव्हा तू म्हणाली होतीस की नको नको आपण अडचणीत येऊ, तुझ्या या बोलण्यामुळे आपण म्हणजे आईने सांगितलं मला की ते पैसे पोलिसात दे, बरोबर ना, असं समीर सीमाला उलट विचारतो. तर सीमा म्हणते ते सगळं ठीक आहे, पण तू ना जर आपल्या फ्युचरचा जरा सुद्धा विचार करत नाहीस. तर समीर म्हणतो आपलं फ्युचर आहे हाच मोठा विनोद आहे असं तिकडे म्हणतो आणि तिकडनं निघून जातो बरं का प्रेक्षकांनो. तर सीमा लगेच हा असं करते. आता बघा काय घडणार आहे शेवटपर्यंत बघा, कारण एक नवीनच ड्रामा बघायला मिळणार आहे. कारण दरवाजावर कोण आलंय, घमंडे आणि नारडा नारडाबाई आलेली आहे दरवाजावर. आई दरवाजा उघडतात आणि त्या दोघांना बघून शॉक होतात आणि तुम्ही असं विचारतात बरं का. आता पुढे बघा काय काय घडतंय ते. दुर्गादेवी विचारतात आत येऊ का? तर आई म्हणतात हो या ना. तर तोपर्यंत आई सांगतात चप्पल काढून या. तर दुर्गादेवी लगेच चप्पल काढतात, ओ असं नाटक आणि करतात आणि आता म्हणतात जस्ट फॉर्मॅलिटी म्हणून मी विचारलं होतं आणि नाहीतरी वर्षभराने हे घर माझंच होणार आहे. तोपर्यंत बाबा पण म्हणतात मिसेस नारडा, आणि सीमा पण येते नारडा मॅडम तुम्ही. तर दुर्गादेवी हसतात. तर सीमा बघा ना तिला यायचं असतं तर भिंत आडवी येते, मी आलेच मी आलेच लगेच असं म्हणते. केवढी एक्साइटमेंट दाखवली आहे सीमाच्या चेहऱ्यावर, आता तरी पकडायला पाहिजे ना ह्यांनी. तर तोपर्यंत दुर्गादेवी काय म्हणतात बघा, शुभाताई काय हो हे असं विचारतात, हे काय चाललंय असं म्हणतात. अहो हे घर आहे की म्युनिसिपालिटीचा बाजार, भाजी मार्केट आहे असं विचारतात. आणि मग दुर्- आई जरा गप्पच बसल्यात बरं का. ही काय घराच्या मधोमध भिंत उभी केली असं म्हणून ना लगेच बोलायला चालू करताय तिकडे दुर्गादेवी. आता बघा हा कसला आर्किटेक्चर आहे असं विचारतात, मी स्वतः बिल्डर आहे असं म्हणतात. स्वीटी पण कशी बघते बघा. दुर्गादेवी म्हणतात मी उभ्या आयुष्यात हे असलं भिक्कार आर्किटेक्चर पाहिलं नाहीये हो असं लगेच म्हणतात. तर बाबा जरा गप्पच बसतात. दुर्गादेवी म्हणतात काय घमंडे असं विचारतात, घमंडे गप्पच बसतात लगेच. आणि मग आई म्हणतात दुर्गादेवींना, नारडा मॅडम तुम्ही अचानक असं आमच्या घरी का आलाय, तुम्ही काही सांगितलं नाही. तर दुर्गादेवी म्हणतात सांगते सांगते, मी मुद्दामून आले होते इथे. त्या सीमा आल्या आता तेवढ्यात फेरी मारून तिकडनं. आणि मग प्रेक्षकांनो दुर्गादेवी म्हणतात काय ना तुमची गेल्या वेळी सून धाकटी सून म्हणाली होती की बेल वाजवून घरात या, आणि आता सगळे स्वीटीकडे बघतायत. मग दुर्गादेवी म्हणतात बेल वाजवून घरात या, मग किल्लेदारांचा पाहुणचार कसा असतो ते पाहायला मिळेल वगैरे वगैरे तिनं सांगितलं होतं मला. आणि मग दुर्गादेवी हसत म्हणतात मी आली आहे. तर आई म्हणतात म्हणजे तुम्ही ते अचानक न सांगता आलात ना म्हणून जरासं गोंधळून गेलो होतो आम्ही असं आई म्हणतात. तर दुर्गादेवी म्हणतात कमाल आहे, म्हणजे करून सवरून म्हणजे शेवटी तुम्हीच गोंधळताय आणि नाटक तुम्हाला बाकी चांगलं जमतं असं म्हणतात बरं का दुर्गादेवी आईंना. आणि आता बाकी कुणालाच कळत नाही की त्या आईंना असं का बोलतायत एकदम ते. घमंडे मात्र हसत असतात. सीमा शॉक होऊन बघते. तर आई विचारतात, मॅडम तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, तुम्ही स्पष्ट बोला. तर आता सगळे दुर्गादेवींकडे परत बघायला लागतात बरं का. आता दुर्गादेवी काय म्हणतात बघा, हो स्पष्टच सांगते मी तुम्हाला, काय आहे ना, तुम्ही पहिल्यांदा जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये आला होतात भेटायला मला, त्यावेळेला तुम्ही मला खूप प्रामाणिक वाटला होता असं आईंना शुभ दुर्गादेवी म्हणतायत बरं का इकडे. आणि आता सगळे विचार करतायत त्या गोष्टीवर. दुर्गादेवी म्हणतात, पण नो, तुम्ही तर जशा दिसता ना तशा अजिबात नाही आहात. आता आई बघा कशा बघताय तिकडे दुर्गादेवींकडे आणि सगळेच दुर्गादेवींकडे बघायला लागले. दुर्गादेवी म्हणतात, तुमचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. हा तर डबल धक्का बसलाय बरं का सगळ्यांना असं बोलतायत. म्हणजे सीमा पण आ करून बघते अशी एकदम. दुर्गादेवी म्हणतात, घमंडे ही अशी माणसं असतात ना खूप डेंजरस असतात असं म्हणतात लगेच. तर घमंडे लगेच मार्क बैलच हो म्हणतात. तर आई म्हणतात, हे बघा मिसेस नारडा, मी कशी आहे मी कधीच लपवलेलं नाहीये, मी जशी आहे तशीच आहे. हा आता तुम्हाला काय वाटतं याच्यावर मी काही नियंत्रण ठेवू शकत नाही ना असं आई म्हणतात लगेच. आणि मग दुर्गादेवी बघा कशा हसतात त्यांच्याकडे बघून. आता पुढे काय काय दुर्गादेवी बोलतात, कसं बोलतात बघा. दुर्गादेवी म्हणतात, करून सरून तुम्ही शेवटी शिरजोरपणा दाखवताय असं बोलतात लगेच. आणि आता प्रेक्षकांना तेवढ्यात समीर आलाय तिथे. आ, जो तुम्ही खरेपणाचा मुखवटा लावलाय ना शुभाताई, तर तो असा असा गळून पडेल असं लगेच दुर्गादेवी इकडे म्हणतात. गळून पडलाय. सीमा स्वीटी पण एकदम बघायला लागते, एकदम काय झालंय कळत नाहीये. दुर्गादेवी म्हणतात एक आईना, माझी खात्री आहे की तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या आहात असं लगेच ओरडून सांगते. सीमा बघा कशी हसतीये, आनंदच होतोय ना तिला. तर प्रेक्षकांना आता तेवढ्यात ना समीर येतोय तिथे आणि तो म्हणतोय, मिसेस नारडा तुम्ही हे सगळं काय बोलताय? आणि आता प्रेक्षकांना बघा इथून पुढे कसा डाव उघडत जाणार आहे किंवा जे काही झालंय ते उघडत जाणार आहे. तर समीरला एकदम दुर्गादेवी म्हणतात, अरे वा, ओ हो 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 असं करतायत तुम्ही आणि घरात असं विचारतायत. आणि आता बघा म्हणजे आजच्या दिवसात आपली दुसरी भेट ही असं दुर्गादेवी समीरकडे बघून म्हणतात, म्हणजे आता करेक्ट बरोबर ना. आणि प्रेक्षकांना कोणालाच काही कळत नाही घरातल्यांना, कारण समीरला समीर तिथे गेला हे स- कोणालाच माहिती नाहीये ना. त्यामुळे सीमा पण विचारात पडली आहे. आई विचारतात, दुसरी भेट समीर हे काय असं म्हणून. आणि मग आता दुर्गादेवी सगळी पोलखोल करणार आहेत आणि ती कशी करणार आहेत बघा. दुर्गादेवी हसतायत हा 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 करून वगैरे आणि म्हणतात, घमंडे पाहिलं का तू ही कशी नौटंकी आहे ही असं म्हणून आईंकडे बघूनच बोलतायत बरं का. कारण अ, एकदम वेगळ्या टोनमध्ये बोलतायत. घमंडे पण हो ना लगेच. तर लगेच मिसेस नारडा असं म्हणून बाबा म्हणतात, तोपर्यंत आई दुर्गादेवी त्यांना पण थांबवतात आणि मग परत एकदा समीरकडे बघतात आणि म्हणतात, घमंडे ती पिशवी द्या असं म्हणून सांगतात. आता समीर शॉक बघा का. तर आता तुमच्याच मुलाला तुम्ही माझ्याकडे पाठवलं ना हे पैसे घेऊन असं दुर्गादेवी आईंना विचारतायत ती पैशांची पिशवी हातात घेऊन. आणि मग स्वीटी पण एकदम बघते. आई विचारतात मी असं, आणि समीरकडे एकदा बघतायत. समीर बिचारा आता मान खाली घालतोय. बघा प्रेक्षकांना कशी मजा मजा आणि कसं वेगळं झालंय ते. तर आईना आठवतंय की जाऊन आलास का पोलीस स्टेशनला असं समीरला विचारलं तर समीर कसा म्हणतो की पैसे योग्य ठिकाणी पोचते केलेत वगैरे. आई नुसत्या समीरकडे शॉक होऊन बघतात, म्हणतात समीर. आता दुर्गादेवी म्हणतात तुमच्या धाकट्या मुलानं बोरथळची जागा आम्हाला विकली असं म्हणून पुढे सांगतायत, बोलतायत बघा कशा. पण मी केवळ तुमच्या शब्दाखातर म्हणजे तशीच ठेवली ती जागा आणि तुम्ही मलाच फसवताय असं म्हणून आता दुर्गादेवी आईंना म्हणतायत. बघा प्रेक्षकांनो पुढे कसं घडणार आहे ते. आणि ह्या सगळ्यात आता आ दुर्गादेवी म्हणतायत माझेच पैसे मला परत देऊन तुमचं कर्ज तुम्ही चुकवताय असं विचारतायत. आणि आई समीरकडे आणि बाकीच्यांकडे बघतायत, कुणाला कळत नाही की ह्यांचेच पैसे कसे असं म्हणून. दुर्गादेवी म्हणतात लाज नाही वाटत का तुम्हाला असा खोटेपणा करताना असं ओरडून विचारतायत. तर आई एकदम शॉक होऊन बघतायत आणि बाबा पण. दुर्गादेवींना आई म्हणतात एकदम हे बघा आम्ही काही खोटेपणा केलेला नाहीये. सीमा सुद्धा बघतेय. आणि मग आई विचारतात हे पैसे तुमचे कसे आहेत असं दुर्गादेवींना विचारतात बरं का. सीमाला सुद्धा तोच प्रश्न पडला, हे पैसे तुमचे कसे आहेत. तर दुर्गादेवी म्हणतात कमाल आहे तुमची, तुमचा मुलगा आमच्या कंपनीत कामाला आहे आणि त्याच्याकडे आम्ही ही कॅश ही कॅश जी काही आहे, हे पैसे जे काही आहेत ते नारडा कन्स्ट्रक्शनची कॅश आहेत हे पैसे असं म्हणून सांगितल्यानंतर बाबा पण एकदम शॉक होत आहेत बरं का. सीमा सगळेच शॉक होत आहेत, स्वीटी सुद्धा शॉक होते. दुर्गादेवी म्हणतात जे मोठ्या विश्वासानं आम्ही तुमच्या मुलाकडे ठेवायला दिले होते हे पैसे आणि तुम्ही काय केलं, हेच पैसे उचलून मला परत करून तुमचं कर्ज चुकवायला पाहताय. आणि मग आईकडे आई सीमा समीरकडे एकदम अशा बघतायत की तू हे काय केलंयस असं म्हणून. आणि प्रेक्षकांना आता स्वीटीच्या चेहऱ्यावर ना आता तिला आठवल्यासारखं कळत म्हणजे आता तिला आठवतंय की हे पैसे कुठले आहेत वगैरे कसे आहेत ते. तर दुर्गादेवी इकडे म्हणतात वा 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 हा तर मास्टर स्ट्रोक झालाय वगैरे असं म्हणतात. आई समीरकडे ना चिडून बघतायत. दुर्गादेवी म्हणतात अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज, असं एकदम चिडून बोलतायत बरं का दुर्गादेवी. आणि प्रेक्षकांना आता घमंडे पण कसे बघतात बघा. तर आता लगेच बाबा बोलतात नारडा मॅडम प्लीज जरा तोंड सांभाळून बोला, जे काही दुर्गादेवी बोलत असतात ते. दुर्गादेवी म्हणतात मी का तोंड सांभाळू, तुमच्या बायकोने साधे व्यवहाराचे इथिक्स पाळलेले नाहीयेत असं बोलायला उलटं चालू करतात आता दुर्गादेवी. आणि मग म्हणतात त्या आपण सत्याची मूर्ती असल्याची घोंड ढोंग करते ही बाई असं लगेच की नाही इतक्या म्हणजे अशा शब्दात त्यांच्याच घरात जाऊन त्यांच्याकडे बोलतायत. सीमा मात्र या सगळ्याचा फुलटो आनंद घेते. दुर्गादेवी म्हणतात जे पैसे मी तुमच्या मुलाकडे ठेवायला दिले होते ते पैसे तुम्ही खर्चा कर्जाची रक्कम म्हणून तुम्ही परत केलेत असं बाबांना म्हणतात. आणि म्हणतात आणि तेवढीच रक्कम त्या कर्जाच्या रकमेतून मला वजा करायला लावली, तशी रिसीट माझ्याकडून घेऊन गेलात तुम्ही असं सगळं त्या सांगतात. आणि मग पुढे बाबांना कसं बोलतात बघा दुर्गादेवी. हा इतका सगळा जो काही खोटेपणा केल्यानंतर तुम्ही कोणत्या तोंडानं मला विचारताय किंवा मला म्हणताय की मला तोंड सांभाळून बोलायला सांगताय मिस्टर किल्लेदार असं म्हणून ना रागावून बोलतायत. दुर्गादेवी बाबांना सुद्धा सोडत नाहीयेत आणि म्हणतात स्वतः कमावून कर्जाची परतफेड करू शकत नसाल तर कशाला या लंब्या चौड्या बाता मारताय असं ओरडतायत बरं का बाबांवरच. आणि बाबा आता काय बोलतच नाहीत, बाबा गप्पच बसतायत. तर प्रेक्षकांनो तेवढ्यात या माझ्या ऑफिसला चपराशाची नोकरी तरी तो तुम्हाला नक्कीच देईन असं दुर्गादेवी बाबांना म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो आईंना जरा राग येतोय बरं का हे सगळं बोललेलं ऐकून. मग आई म्हणतात दुर्गादेवींना, तोपर्यंत समीर पण ओरडत असतो मिसेस नारडा प्लीज असं म्हणून. आणि दुर्गादेवींना लगेच आई म्हणतात एक मिनिट मिसेस नारडा, माझं बोरतळचं घर सोडवून घेईन हा शब्द मी तुम्हाला दिला होता. तुम्हाला जे काही बोलायचंय किंवा जे काही म्हणायचंय ते तुम्ही माझ्याशी बोलायचं, यांच्याशी नाही, असं आता दुर्गादेवींकडे बघून आईनी सांगितलंय. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा काय ड्रामा घडतोय तो. तर दुर्गादेवी म्हणतात ऑफकोर्स मी तुझ्याशीच बोलायला आली असं म्हणतात. आणि आता प्रेक्षकांना आई म्हणतात ठीक आहे बोला, मला आधी एक सांगा हे पैसे तुमचे कशावरून आहेत असं आई विचारतात बरं का दुर्गादेवींना. आता समीर सुद्धा बघायला लागला आता आईंकडे. दुर्गादेवी म्हणतात ते तुम्ही तुमच्या मुलाला मकरंदला विचारा असं म्हणून सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी पण इकडे अशी विचार करल्यासारखी करते. आई म्हणतात मकरंद घरात नाहीये, तोपर्यंत घमंडे सांगतात की नाही मॅडम तो अजूनही ऑफिसलाच आहे असं म्हणून सांगतात लगेच. आणि आता बघा प्रेक्षकांनो दुर्गादेवी म्हणतात ओ मग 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 ही तिच्या ही त्याची बायको आहे ना इथे स्वीटी, तिला विचारा. आता सगळ्यांचं लक्ष स्वीटीकडे गेलंय. आणि मग अ, दुर्गादेवी म्हणतात काय स्वीटी बच्चा, तुझा मकरंद ऑफिसच्या कामाविषयी तुझ्याशी काही बोलतो की नाही असं लगेच स्वीटीला विचारतात तिकडे. तर स्वीटी अशी विचार करते आणि मग एकदम ती की नाही काय बोलायचं आता ती विचार करते. आई पण येतात स्वीटीजवळ आणि म्हणतात स्वीटी स्वीटी तुला माहिती होतं की ह्या पैशांविषयी? तर प्रेक्षकांना आता स्वीटीनं बॉम्ब फोडलाय. ती म्हणते हो आई, हे पैसे ना मकरंदचेच आहेत. आणि आता आईना डबल धक्का बसलाय. या स्वीटीला त्यावेळेला तोंड उघडायला काय झालं होतं की ज्या वेळेला ते पैसे अ, सांग म्हणजे सापडले ते कळल्यानंतर हे पैसे मकरंदचेच आहेत असं म्हटल्यानंतर दुर्गादेवी चिडून म्हणतात नाही हे पैसे माझे आहेत, मकरंदकडे ठेवायला दिलेले नारडा कन्स्ट्रक्शनचे पैसे, हे पैसे माझे आहेत असं लगेच दुर्गादेवी चिडून म्हणतात. तर स्वीटी म्हणते ते पैसे मकरंदने कहा था की ते ऑफिसचे पैसे आहेत म्हणून मी आपलं. तर दुर्गादेवी म्हणतात झालं, हे पैसे तशा त्या भिंतीवर ठेवताना म्हणतात नाही म्हणजे तुमच्या मुलालाही माहिती होतं की ही कॅश माझी आहे आणि आता त्याच्या बायकोलाही माहिती आहे ही कॅश माझी आहे. आणि प्रेक्षकांना आता बघा याचा किती मोठा म्हणजे घोळ झाला ह्या एका न सांगण्यामुळे किंवा लपवाछपवीमुळे. दुर्गादेवी म्हणतात या घरातल्या दोन दोन माणसांना माहिती होतं की ही कॅश माझी आहे जी तुमच्या मुलाकडे मी ठेवायला दिली होती आणि तरी सुद्धा ती कॅश तुम्ही माझ्याकडे परत दिलीत, तेव्हा आता माझी म्हणजे माहीत नव्हतं हे कारण असं किंवा असं बोलू नका तुम्ही असं दुर्गादेवी लगेच आईंकडे बघून म्हणतायत. आणि समीर पण शॉक झालाय. तर स्वीटी विचार करते बघा प्रेक्षकांनो अजूनही म्हणजे नको तिथे बोलायचं आणि म्हणजे पाहिजे तिथे बोलायचं नाही, अशामुळे किती घोळ झालाय बघा. आणि ह्या घोळामुळे अजून कुरकुर नाटक आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता प्रेक्षकांनो आईकडे उद्याच्या भागात म्हणतायत की दीड लाख रुपये होते रे ते समीर, दीड लाख रुपये, आणि तू काय केलंस तर तू ते पैसे नेऊन the less वगैरे, काय आपलं मोठं कर्ज कमी होणार होतं की तुला हा मोह पडला आणि तू ते पैसे बाईला ते पैसे नेऊन the less. पाच लाख रुपये नेऊन द्यायचे आपल्याला दोन आठवड्यात, कुठे कुठून देणार आहोत, कसं करणार आहोत.
तर समीर एकदम आईंवर चिडून म्हणतोय, ओरडू नकोस आई, मी एकटा नाही चुकलोय. तर आई त्याला म्हणतायत, तुझ्या चुकीची किंमत पाच लाख रुपये आहे. तर समीर म्हणतो, आणि तुझ्या चुकीची किंमत माहितीये का किती आहे? असं वातावरण पेटलेलं आहे उद्याच्या भागामध्ये. अजून बघूया काय काय घडणार आहे ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण एक नवीनच वळण आलंय असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे बघत राहा, सबस्क्राईब करा. आई आणि बाबा रिटायर होत आहेत.